तलमले महाविद्यालयाची सोनी शेंडे कला शाखेतून विद्यापीठात प्रथम आली आहे. रणमोचन गावचे नावलौकिक केल्यामुळे गाव स्तरावरती विद्यार्थिनीचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली अंतर्गत शैक्षणिक सत्र दोन हजार बावीस तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या सर्वच अभ्यासक्रमांची विद्याशाखा निहाय सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी विद्यापीठानं नुकतीच जाहीर केली आहे. यामध्ये Bramhapuri शहरातील गंगाबाई तलमले कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय Bramhapuri येथील सोनी दिलीप शेंडे ही विद्यार्थिनी सर्वाधिक आठ पॉईंट पंच्याण्णव सी जी पी ए गुण प्राप्त करून गोंडवाना विद्यापीठाच्या मानव विज्ञान शाखा बी एमध्ये प्रथम आली आहे. तसेच व विद्यापीठात राज्यशास्त्र या विषयात सर्वाधिक गुण मिळवून प्रथम येण्याचा बहुमान या विद्यार्थीनं मिळवला आहे.
नमस्कार, मी अ, कुमारी सोनी दिलीप शेंडे. मी अ, मौजा रणमोचन येथील अ, रहिवासी आहे. त्याचप्रमाणे अ, Bramhapuri तालुक्यातील अ, गंगाबाई तलमले महाविद्यालय या अ, महाविद्यालयामध्ये मी शिक्षण घेत होती. तर मला कालच माहिती झालं की अ, विद्यापीठातून मी फर्स्ट क्रमांकावर आलेली आहे. तर मला ही माहिती माझ्या सर्व टीचर स्टाफनी दिली. तर मला अम, खूप म्हणजे अ, आनंद झाला. अ, अ, माझ्या सर्व पॅरेंट्सची आणि फॅमिलीची हीच इच्छा होती की अं, मी जीवनामध्ये काहीतरी करावं आणि आपलं नाव लौकिक करावं. अ, ही सर्व अ, करत असताना माझ्या टीचर्स लोकांनी आणि माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला आणि मी आज जे काही आहे ते माझ्या फॅमिली आणि माझ्या सरांमुळेच आहे. Thank you so much sir for giving me for every opportunities and guidance me and support.
मी लालाजी मैन, प्राचार्य, गंगाबाई तलमले महाविद्यालय Bramhapuri इथून माझ्या महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सोनी दिलीप शेंडे ही मानवविद्या विद्याशाखा म्हणजे आर्ट विभागामधून गोंडवाना विद्यापीठात प्रथम आलेली आहे. त्याचप्रमाणे राज्यशास्त्र या विषयामध्ये गोंडवाना विद्यापीठातून सर्वाधिक गुण घेऊन तिथं पण प्रथम आलेली आहे. तर या यशामध्ये त्या विद्यार्थिनीची मेहनत, जिद्द, चिकाटी आणि ही संपूर्ण त्यांनी जिद्द चिकाटीच्या भरोशावर आज विद्यापीठामध्ये टाप मिळवलेला आहे. तर हे टाप मिळवत असताना माझ्या महाविद्यालयाचे संपूर्ण सहकारी प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि मॅनेजमेंट यांच्या संपूर्ण सहकार्याने कौतुक कर कौतुक करण्यासाठी या ठिकाणी माझ्या महाविद्यालयाचे सर्व टीम आलेले आहेत आणि रणमोचन या ठिकाणी महा संपूर्ण महाविद्यालयाची टीम येऊन विद्यार्थिनींचं गौरव केलेला आहे. तर या विद्यार्थिनींनी आपल्या गरीब कुटुंबामध्ये जन्म घेऊन आणि गरिबीवर कशी मात करता येईल तर तिचं उत्तम उदाहरण या सोनी शेंडे या मुलीनं आपल्याला दिलेलं आहे. आणि या मुलींना शाळेचं म्हणजे गंगाबाई तलमले महाविद्यालयाचं नाव लौकिक केलेलं आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.